चाललेलं आहे आणि काही मंडळी आपल्याच कार्यकर्त्याचे प्रवेश दाखवत आहेत जे यांच्या नेत्यांचं स्वागत करतात आधी दोन दिवस ते दुसऱ्या दिवशी आणून प्रवेश दाखवतात सावंतवाडी शहर हे छोटं शहर आहे त्याच्यामुळे त्या गोष्टी लगेच नागरिकांच्या लक्षात येतात यांचे भारतीय जनता पार्टीचे जेव्हा नेते येतात तेव्हा ग्रामीण भागातले कार्यकर्ते आणून गर्दी दाखवली जाते त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला फसवतातच आणि आपल्या नेत्याला सुद्धा फसवतात काही लोक वेगवेगळे विषय वे करतायत मी सांगू इच्छितो तिथं भारती माणसं आली जात आहेत सध्या ज्याला इथं कोणी ओळखत नाही कशी उद्या इथं काय घडलं सावंतवाडी तर त्यांना पोलीस प्रशासन जबाबदार नाही इकडचे जे पी ए असतील ही त्यांची जबाबदारी आहे ही तालुक्यातल्या भरची माणसं कोण आहे कोण कोण आहेत का कोणी चेहरे ओळखीचे दिसत नाही आहे आणि इथं सावंतवाडी शहरात हे शांत शहर आहे सुंदर शहर आहे उद्या सगळ्या काही गोष्टी झाल्या तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील सगळी हॉटेल्स पोलिसांनी चेक करावी तीन तीन चार चार दिवस कोण येऊन थांबले आणि कचरा थांबले ही हॉटेल सुद्धा पोलिसांनी चेक करावी घरात घुसून घरातील महिलांना पुढे घेऊन त्यांचे फोटो काढणे जबरदस्तीने आणि ते फ्लॅश करणे हे विषय सर्रास सावंतवाडीत भारतीय जनता पार्टीकडनं चालू होते त्यामुळे या गोष्टी कुठेतरी पोलिसांनी थांबवाव्यात अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ आणि मी सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचे पन्नास टक्के ते साठ टक्के कारण करते हे माझ्या सोबत आहे संबंध असल्यामुळे आणि तिथं त्यांना योग्य सन्मान मिळत नसल्यामुळे ते मला मदत करत आहेत म्हणून त्यांची आज अशी परिस्थिती आहे की ग्रामीण भागातले कार्यकर्ते बाहेरची मंडळी लॉजवर कोण कोण थांबलेत ती मंडळी हे तुम्ही बघा पोलिसांनी त्याचा शोध घ्या हो। गर्दी दाखवण्याचं काम करत आहे तर आमच्याकडे स्थानिक कार्यकर्ते आहेत शहरातले फोटो काढणं जर ना बंद नाही झालं जबरदस्तीने स्वतः म्हणून कोणी फोटो दिला तर ठीक आहे या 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 फोटो काढूया फोटो काढूया हे बंद झालं पाहिजे मी स्वतः पोलीस मध्ये जाऊन जी बाहेरची मंडळी आहे तक्रार देणार आहे की शहरात येऊन बाहेरच्या मंडळींचा प्रचार कोण मंडळी ते त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का कुठे ते पण तपासलं पाहिजे बस एवढंच खासदार काय भाजपचे भाजपचे खासदार आहेत ते आमचे दैवत आहेत त्यांच्या आतापर्यंत वर्चस्व राहिलं होतं त्याचा कोटा देणार का पुढच्या राणे साहेब आमचे दैवत आहेत आम्ही त्यांना दैवत मानतो आणि त्यांच्या इच्छा जी होती त्या इच्छेला आमचा प्रामाणिक सपोर्ट होता मग ते दीपक भाई केसरकर असतील सन्मान्य निलेश राणे साहेब असतील पण बा, काही व्यक्तींनी त्यांना मान्य नव्हतं ते नाही केलं सावंतवाडी नगरपालिका ही महाराष्ट्रात प्रत्येक निवडणूक केली जाते इथं दिग्गज दिग्गज नेते म्हणजे मुख्यमंत्री आणि काही नेते सावंतवाडीत येणार आहे ना पाच वर्ष एक तास येथील जातील पुढे काय पुढे काय उद्या काय रेशन कार्ड करायचं असेल नगरपालिकेत कोणाचं पाणी गेलं असेल कोणाचा दिवा भक्ती गेला आम्हीच बघणार ना ते कुठे येणार ते नाही येणार प्रभात सात मध्ये तुम्ही आले ना हो विरोधकांचा नारा आहे की रिटर्न टू मधुरा यशस्वी होणार का मला जेव्हा मी नगराध्यक्षाला उभा राहिलो होतो तेव्हा हेच तारे दिले गेले मी म्हणजे स्वतः होत असाय काय झालं काय झालं काय आलं निवडून ना, ना? आम्ही सत्तर वर्ष सावंतरी शहरात राहतो सत्तर वर्ष माझ्या जन्माच्या आधी वीस वर्षे माझे वडील राहतो त्यामुळे रिटर्न बिटन हे रिटर्न जातील येत आहेत ते बाहेरना येत आहेत ना ते सगळे रिटर्न जातील मी बोलणार नाही बोलायची हिंमत कुठे तू फक्त बोलाच मी बोलणार नाही दम असेल तर बोल विकासावर बोलणार कसल्या विकासावर बोलणार स्वतःचा विकास करणारी माणसं विकासावर बोलणार नाही आणि दुसरा विषय मल्टीस्पेशलिज हॉस्पिटल हे जे हॉस्पिटल चांगलं आहे निधी आलेला आहे टेंडर झालेलं आहे पण अशा अटी घातल्या आहेत जे कोण मालक आहेत त्यांनी ते मल्टीस्पेशलिज हॉस्पिटल होऊ शकत नाही हे जे विकासाच्या गप्पा करतायत ना की आम्ही हे करणार ते करणार त्यांचे उमेदवार पहिले एवढं तर प्रेम असेल सावंतवाडी शहरावर तर तुम्ही जागा फुकट द्या मोफत द्या जागा आणि तुमचं प्रेम सिद्ध करा तलावावर केस आहे उद्या हा तलाव अजून सावंतरीकरांना आवाहन करतो की त्यांची तलावावर गेली वीस वर्ष केस आहे मी नगराध्यक्ष होतो मी सगळी फाईल बघितलेली आहे आपला आपली जागा चाळीस एकर जागा ती आपली जागा म्हणून त्यांची केस चालू आहे एक बाजू भादू, त्यांच्या बाजूने अशासाठी निकाल लागलाय की नगरपालिकेतला एकही सी ओ किंवा अधिकारी केसला हजर राहिले नाही केसला हजर न राहिल्यामुळे त्यांच्या बाजूने निर्णय दिला गेला आणि त्याला परत स्टे घेतला नगरपालिकेने आणि ती केस आता चालू आहे उद्या जर अशा गोष्टी आल्या यांना निवडून दिलं तर हा उद्या की बाजार तुम्हाला मस्करी वाटेल हा तलाव सावंतवाडीकरांचा राहणार नाही म्हणून यांना कोणीही मतदान बी जे पीला करू नये जर मीच्या बी जे पीला मतदान तुम्ही केलं तर हा तुमचा जो तलाव जी कोर्टात केस चालू आहे नगरपालिकेच्या विरोधात हा ठराव घेऊन हा तलाव जाईल आणि जे सात बारा चोर आहेत ते उद्या तुम्हाला तलावात तलावा कन्स्ट्रक्शन केलेले दिसतील तर तलाव वाचवायचा असेल तर शिंदे मदत केलीच पाहिजे यांना कदाचित जड होत असेल किंवा त्यांना मी पूर्ण उरत असेल असं करत असते ती सावंतवाडी शहरात नाही त्यांना विचारून त्यांची धरपकड करून त्यांच्यावर गुन्हे आहेत का मला आई म्हणून माहिती नाही तर होऊ शकतं ते शांत शहर आहे ते शांतता जावी म्हणून आमचे पण आहेतवाडी शहरात शहर दिसतात ना पोलिसांनी शोधावी फोटो बघा कुठचे माणसं आहेत युपी बिहार ची माणसं आहेत अशा माणसामुळे काय फरक पडणार काय फरक नाही शांतता भंग करते <coughs> फरक काय पडत नाही हे जे बळकपणे फोटो वगैरे काढतात असं तुम्ही म्हणता ती माणसं कोण आहेत भारतीय जनता पार्टीची पण

आम्हाला संशय आहे तुम्ही पत्रकार लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे यांच्यावर पिंगणारी माणसं आहेत का बघा तरी कोण आहेत माणसं ती तपासा शहरातली लोक आहेत का अरे काय केलं भांगण केली दोन तारीख पण इलेक्शन आहे त्याला कोण जबाबदार आहे ह्यांच्यावर बीजेपीचे कार्यकर्ते कशाला नाहीये भानची माणसं कशाला पाहिजे ग्रामीण भागातले कार्यकर्ते कशाला पाहिजे की भानची माणसं पुलिस तपासला पाहिजे ना सगळं यूपीबीआय बघा तुम्ही पोलीस बघते कुठची नाही नाही पण हे सगळी गटीना आता तुम्ही म्हणता स्थानिक पोलिसांना तुम्ही जबाबदार पण तुम्ही असं एसपी कडे वगैरे काय मागणी करत नाही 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 प्रश्न ऐकून घ्या तुम्ही एसपी कडे वगैरे काय मागणी करत नाही अतिरिक्त पोलीस बळ जिल्ह्यातून इथं द्यावं किंवा राज्यातून इथून यावं असं मी आज सार्वजनिक बोलतो मला तर दोन दिवसात परत नाही दिसलं तुम्ही मी एसपी कडे जाईन भाजप मध्ये जे काही प्रवेश दिसत त्यात काही अवैध व्यवसाया संदर्भातले लोक सुद्धा दिसून येतात त्यावर तुमचं काय मत आहे बघा पत्रकार सुद्धा माहिती आहे प्रश्न विचारला तेच मी सांगतोय त्यांच्याकडनं गुन्हा होऊ शकतो लोकांच्या घरात बसून फोटो काढताना तुम्ही पत्रकारच बोलताय बीजेपी सोबत दिसत आहेत मी नाही बोलत आहे बीजेपी होती कुठे तुम्हाला तीन तारखा दिसील चारही नगराध्यक्ष तीन नगराध्यक्ष हे शिंदे सेनेचे असतील आणि एक शहर विकास आघाडीचा असतील बीजेपीचा काय राहणार नाही याचा अर्थ तोच होतो